नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news and entertainment. तर पाहूया. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील मेहेकरी प्रकल्पामधील पाणीसाठा जो रिझर्व्ह होता 40%, तो आता उपासण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू असून तो आता फक्त 15% उरलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये वन्यजीव, पशु, पक्षी, प्राणी तसंच आष्टी शहराला या ठिकाणची पाईपलाईन चालू आहे, काम चालू आहे त्या पाईपलाईनचं. आणि मग कुठून तर पाणी आलंच नाही, मोठ्याल्या मोठ्याल्या बातम्या टाकूनसुद्धा या ठिकाणी पाणी आलं नाही. आणि मग आता हा रिझर्व्ह पाणीसाठा आहे, हा पाणीसाठा उपसल्यानंतर ज्या दुष्काळाच्या झळा आहेत, अल निनोच्या प्रभावामुळे 2023 2024 हा प्रभावित या ठिकाणी महाराष्ट्र झालेला आहे दुष्काळासाठी. आणि म्हणून या ठिकाणचा जो पाणीसाठा आहे हा उपसल्यानंतर वन्यजीव आणि पशुपक्षी प्राणी तसंच चाऱ्यासाठी या ठिकाणच्या 10 ते 12 गावांना या ठिकाणी पर्क्युलेशन होतं या तलावातून विहिरींना. हे सगळं पाणी उपसल्यानंतर हे सगळं बंद होणार आहे. आणि मग प्रशासनाला आणि नेत्यांना जाग कधी येणार? हे पाणी आता पूर्ण उपसलंय तरीसुद्धा ह्या मोटरा चालू आहे आता. तर या ठिकाणी जनतेला प्रश्न पडतोय की प्रशासन या ठिकाणी का असं वागतंय, नेते असं का वागतात की पुढं या.
काय झालंय तिथं? बावरा.